बिंदुताई आपल्या घरचा तो मिक्सर चालते ना बरोबर? चालू आहे ना? हो काऊन चालू आहे ना. काय काम पडलं तुला आता मिक्सरचं? हं? तूप बनवतो ना बिंदुताई आता मी, पाहिजा बरं आता घरीच कसं मस्त तूप बनवतो मी इथं, एकदम प्युअर अस्सल. घरी घरी किती तामझाम राहते, होईन का ना? होईन म्हणजे काय तर करतो ना मी, झालं तर केलं तर सारंच होते बिंदुताई, करा लागते फक्त आपल्याला, सगळंच होते, सगळं शक्य आहे. बाहेरचं दुकानातलं तूप खाल्ल्यापेक्षा आपण घरीच बनवावं ना, घरचंच खावा. बाहेरचं तरी खराब काय भेसळ भुसळ राहते, चांगलंही नाही लागत. घरचं घरचं ते घरचं आता मी घरीच बनवून पाहतो मस्त, आणि चांगलं झालं जमलं दर महिन्याला आपण घरीच बनवून घेत जाऊ तूप, बाहेरचा खर्च कमी. पाय बापा बनव मग. साय दुधावरची साय जमा करायला लागते ना, केली ते तर पहिलेपासून किती दिवसाची जमा करायला लागते आहे का तर तापाशी दुधाची साय आता बनवतो म्हणतो. घरी तर नाही आहे म्हणा, पण आत्या बाईले पाठवलं म्या, आजूबाजूनं पाय म्हणलं कोणाच्या घरी भेटन तर, आता माहीत नाही येईन तर आणते का काय तर. अरे आता बाई भेटली भेटली साय भेटली दुधाची? नाही व बापा, त्या तिच्या घरी हाय म्हणे, पण मीच बनवतो म्हणे, मलेच पाहिजे म्हणे. आणि त्या तिच्या घरी ते म्हणे म्या कालच बनवली म्हणे, भेटले नाही बापा. आता काय राहू दे, आता घेऊन या लागन आता, पा अर्धा किलो तूप घेऊन येईन आणि झालं ना. आता याच्या बाद बरोबर एक एकच चम्मच टाकत जा. राहू द्या ना आता बाई, काय नाही आणता, राहू द्या, नको आणा, काय ते पैसे खर्च करता. मी घरीच बनवतो दूध, दोन चार दिवस नाही खाल्लं तर काही फरक नाही पडत का. मी दोन चार दिवसांना साय जमा करतो आणि घरीच मस्त बनवतो, मग तेव्हापासून हमेशा बनवत जाईन. पाय बापा कर कर, कशी करतं काय करतं तर कर. आजचं दूध असं ना बिंदू ते? हो ठेवलं ना मी, गरम करून ठेवलं बापा. गरम करून ठेवलं तर मग होऊन जाईल ना साय तयार होऊन जाईल ना तशी. हो आता गरम करून ठेवलं, आता थंड झालं म्हणजे फ्रीजमध्ये ठेवा आणि त्याच्यावर तर येते साय, ते जमा करत जा. बरं ठीक आहे. हे तर एवढंच झालं गड्या जमा, एवढूला एवढूला किती दिवस करू गड्या मग, हे तर पंधरा वीस दिवस लागन एवढुली साय एवढुली साय जमा करायला, काही परवडणारच नाही. वाटच पाहा लागन कधी बनते न कधी जमते, कधी जमते कधी होते जमा. काय करू गड्या असं का दोन तीन दिवसात लय मोठी साय जमा झाली पाहिजे, किलो भर तूप निघालं पाहिजे. हम्म आता बाजूबाजून तर विचारलं मा सासून तर भेटली नाही. आता हा समजलं, अशी करतो, अर्धा लिटर दूध आणते का नाही तर दोन लिटर दूध आणायला लावतो. आता दोन लिटर दुधाची साय भरपूर निघन, दोन चार दिवसात तूप बनून जाईल, एवढी साय निघन. हम्म अशीच करतो आता, दोन लिटर दूध सांगतो. आता हे एवढीशी साय निघाली तर हिचं काय करू, लावून घेऊ का तोंडाले हळद टाकून? नाही हुट, तोंडाला गिना लावत, ठेवून देतो, मिक्स होते त्याच्यामध्ये टाकून दे, ठेवून देतो एवढीच फ्रीजमध्ये. हे एवढी साय ठेवून देतो आणि भाऊजीला सांगतो का आजपासून दोन लिटर दूध आणत जावा. हम्म
चाल दादा.
अं, भाऊजी थांब दादा, घ्या याचे बाबा.
काय म्हणतो? हं?
हो भाऊजी, मी काय म्हणतो का आज येताना तुम्ही कधी दोन लिटर दूध आणजा. आता आजपासून घरी आपल्या दोन लिटर दूध आणत जा.
दोन लिटर? काहून काय करायचं आहे एवढ्या दुधाचं?
अं, ते भाऊजी ते मी तूप बनवन.
दुधाचं तूप?
अं, हो भाऊजी, म्हणजे दुधाचे आपण गरम करून ठेवतो ना, मग त्याच्यावर साय येते तर मग ते जमा करावं लागते आणि त्याचं तूप बनवा लागते. मग तर अर्धा लिटर दुधामध्ये किती साय निघन म्हणून म्हणतो तुम्ही का नाही आजपासून दोन लिटर दूध आणा, तर मग चार पाच दिवसात अं, तूप बनून जात जाईल.
घेऊन येईन मी, विकत घेऊन येईन ललिता, घेऊन येईन मी, घेऊन येईन मी आपलं तूप घेऊन येईन, तुपाचा डब्बा. ते कायले घरी दोन लिटर दूध आणायला लावता, मग काय करशील एवढ्या मोठ्या दुधाचं? कोण पिन एवढं मोठं? एवढं मोठं दुधाचा चहा, एवढं मोठं दूध लागते का आपल्याला चायले? कोणी पित नाही आपल्या घरी दूध, मग कायले दुधाचा नासोडा करशील का तुपासाठी? हं?
नाही ना हो, मी दुधाचा नासोडा नाही करणार. आपलं दूध आता बिंदू ताईले लागत नाही का दूध, त्याले त्याले पेवाले पाहिजे दूध. हो त्याले देत जा लागन आता दूध एक एक गिलास रोज रातच्यानं आणि सकाळी एक एक गिलास दूध देत जा लागन त्याले. आणि काही चहाले होते आणि काही राहिलं तर आपलं काही बी खीर बीर बनवाले होते. तर भाऊजी हे पा यायचं ऐकू नका तुम्ही, आजपासून का नाही दोन लिटर दूध आणजा, दोन लिटर. हं
मदन असू दे, आनंद सुन बाई, आनंद दोन लिटर दूध बरं ठीक आहे ना, दोन लिटर तर दोन लिटर. काय ते काय
जमला आता झालं मस्त. दोन लिटर दुधामधली तर साय लय मोठी निघन, मोठ्या याच्यामध्ये मस्त गरम करून ठेवून देत जाईल मस्त. आणि बस चार पाच दिवसात पाय कसं तूप बनवत होतं. माझ्या सासूला तर देतच नाही, उल्लीस देत जाईन त्याईले, उल्लीस त्याच्या पोळ्यावर उल्लीस टाकत जाईल. ललिता हे पाय एवढी मोठी साय जमा झाली, आता करून घे ना तूप. राहू द्या ना बिंदुताई, आणा इकडे. कायले काढलं तुम्ही ते फ्रीजमधून? राहू द्या ना फ्रीजमध्ये. झाली म्हणतो एवढी मोठी जमा तर बनवून घे ना आता तूप. थांबा ना बिंदुताई, आताच नाही ना, संध्याकाळी बनवून ना. आता अजून साय निघलेलं लई मोठी, आता ते साय बी याच्यात टाकतो ना अजून, मग एकखट्टे करून ना मग बनवून संध्याकाळी. आताच राहू द्या आताच. आणि त्या दुधाचं काय करता आता एवढं मोठं दोन लिटर दूध? हं? तुम्ही प्या ना बिंदुताई, तुम्हाला किती गरज आहे दुधाची? रोज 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 एक गिलास झालं तर दोन गिलास पिऊन घेत जा. हो चांगलं दूध प्या तुम्ही. हो चांगलं हेल्दी झालं पाहिजे बाळ, मस्त असं गोल मटोल झालं पाहिजे मस्त. चांगलं दूध प्या. हो तुमच्यासाठी तर मी दोन लिटर सांगितलं, हे सायसाठी थोडी. काय खोटी बोलतो हो ललिता, तुला माझ्यासाठी माझ्यासाठी दोन लिटर दूध बोलावली, मग आज आजवरी नाही बोलावली माझ्यासाठी दोन लिटर दूध, तुला सायसाठीच तर दोन लिटर दूध बोलावली का साय लय मोठी निघाली पाहिजे म्हणून, तूप लवकर बनलं पाहिजे म्हणून. काय खोटी बोलतो नुसती. <laughs> आता ताई बिंदू ताई गोष्ट तर एकच आहे ना. आता पा तुम्हाला अवस्थे चहाले मस्त गाडा गाडा दुधाचा आपणच <laughs> आणि मस्त तूप बी होत जाईल.
वा हो ललिता, इकडचा तुपाचा खर्च वाचवासाठी तू दुधाचा खर्च वाढवून राहिली. गोष्ट तर एकच झाली बाई. हा गोष्ट एकच झाली. आता सासूबाईनं तूप काऊन नाही आणलं का खर्च होईन पैसा महिन्याचा एक किलो अर्धा म्हणजे पंधरा दिवसातच काऊन संपलं आणि आता थे तर थेच होऊन राहिलं. हा तू इकडे दुधाचा खर्च वाढून राहिली तर आता बाईनं त्याच्यापेक्षा सासूबाईनं तूपच आणून दिलं असतं तर परवडलं असतं. काऊन व काऊन झगडून राहिले दोघ्याही जणी. आता बाई तुम्ही तुम्हाला म्हटलं तूप आणा तर तुम्ही खर्च कमी करायसाठी तुम्ही तूप नाही आणलं आणि हे पाहून घ्या बरं ललिता काय करून राहिली. हा तूप काढायसाठी ते तिनं दोन लिटर दूध बोलावलं साय काढायसाठी, मग तिकून तुम्ही खर्च वाचवला तर इकून वाढून राहिला ना खर्च. त्याच्यापेक्षा आता बाई तुम्ही तूपच आणून दिलं असतं तर. मग तुपासाठी चांगलं का होईन दोन लिटर दूध. हा हे तर म्हणे का बिंदूसाठी मी दोन लिटर दूध बोलावली म्हणे. आता बाई खरंच मी आता तूप साय बी निघन तूप होईल आणि बिंदू ताई बी पिन, तुम्ही पिऊन घेत जा एक गिलास. हा आता वरी दूध नाही पेली ना, आता पिन मी दूध. ते चहा पेतो कशी बशी दुधाचा बापा. पाहिजे ते बरोबर गरम करून ठेवतो बापा ते दूध, नाही तर होऊन जाईन खराब. गरम करून थंड होऊ द्यायचं इकडेच ना, मग फ्रीजमध्ये ठेवायचा, गरम गरम नको ठेवतो फ्रीजमध्ये. केलं ना गरम आता बाई, आता केलं गरम, आता ठेवून फ्रीजमध्ये संध्याकाळी त्याची येईन साय आणि मग संध्याकाळी हे बनवून म्हणते तूप. तर पाहू आता कशी बनवते हिचं तूप संध्याकाळी. हो पाहू बापा आता तूप बनवतो तूप बनवतो, आता काय निवाड पाडते ते. काय जाण कसं असली तूप बनवतो तर. हो बनवतो ना, असली बनवतो. हे काय होय याच्यात भरून ठेवलं, याच्यानं सारे फ्रीज खराब होऊन राहिले. चिकट चिकट आहे बापा काय होय तर. हे ललिता ताई ना लयच गैरातली आहे बापा कामाले, कायचं काय भरून ठेवते. हे बेसन होय काय गडे त्या दिवशी बनवलं होतं, फार पांढरं होऊन गेलं, भुर भुरशील चढून गेली तर सगळी त्याच्यावर, पण फेकलं नाही, माया ध्यान नाही काय होय ना काय नाही तर. हट फेकून देतो बापा. मला माहित नाही बापा फ्रीजमध्ये काय आहे ना काय नाही तर. दोन तीन दिवसापासून मीच जाऊन राहिले दुकानवर, तर घरातलं काही माहित नाही मला कोणाचं काय चालू आहे तर. हे काय भरून ठेवलं आज, आता थांबली जराशी घरात तर फेकून देतो बापा तिकडे कचऱ्यामध्ये काहीतरी. चांगली फ्रीज साफ करतो हे चांगलं होय. किती गंध करून ठेवलं बापा घर स्वयंपाक करून. बिंदुताई चला ना मी तूप बनवतो, तुम्ही स्वयंपाक करा. हो चाल ना बनवून तू बनवतो तू तूप कसं काय बनवतो तर बनव, मी करतो मी स्वयंपाक. काय चुकते हो त्याच्यामध्ये? आता साय जमा केलीच आहे तू ना, साय घे आणि मिक्सरमधून बारीक करून घे मस्त आणि बस ठेवून देते तपेला गॅसवर आणि त्याला पाहत राह, त्याला चमचा हलवत राह, झालं तूप. काय चुकते त्याच्यामध्ये? नाही तरी चला ना. हो चाल काढते साय घे, येतोच मी. काय ललिता बी एकटी कोणतंच काम करत नाही, मला घेऊनच करते. ताई तुम्हीच चला आता, एका इकडे ते तूप बनते ना, एका इकडे स्वयंपाकही होते. अमाय बिंदुताई, ओ बिंदुताई इकडे ये जा, ये जा लवकर ये जा, पा. ओ my पा. आता काय हो काय झालं? हा पडली गेली का बापा? मग या तर बिंदुताई या ना लवकर. हो आली बापा आली. काय हे बायको होय का काय होय?
काय झालं हो? मी म्हणलं का पडलीस काय बापा? नाही बिंदू, ते फ्रीज मध्ये दुधाची साय नाही ना, कुठं गेली? अ, किती मेहनतीनं जमा केली होती बापा, साय नाही फ्रीज मध्ये, गायब. कोण नेली, कोण काय काय फेकली कोण? अम्मा काय बोलतो हो ललिता, फ्रीज मध्ये साय नाही? आता दुपारीच तर ठेवली होती ना तू, संध्याकाळी बनवून म्हणून. तेच तर बिंदुताई, मी दु- दुपारीच तर मी इथं फ्रीज मध्येच तर ठेवली होती आणि संध्याकाळी बनवून म्हणलं आता आहेच नाही त्याच्यामध्ये. काय झालं हो? अजून बोंबलाले लागल्या दोघ्याही जणी बापा. आता बाई फ्रीज मध्ये दुधाची साय नाही, मी किती मेहनतीनं जमा केली होती, दूध बनवलं, दूध गरम केलं, त्याची साय उदलली, काढून ठेवली, ये पा साय गायब झाली, आहेच नाही. अ, एवढी मोठी पतेल्या भर साय जमा झाली होती, कुठे गेली काय माहित. आता म्हणलं तूप बनवतो तर सायच गायब आहे. कुठं गेली म्हणजे उपावली काय? घरातून उपावली का? त्या फ्रीज मधून उपा- उपावली काय? हं? हा? आय काय म्हणते काजल, कुठं आहे दुधाची साय? कुठे? तू तू स्वयंपाक करत होती ना दुपारी, कुठे दुधाची साय? काहीतरी कटोऱ्यावर फेकलं बा म्या, असं लय मोठं पांढरं पांढरं चिकट चिकट होतं काहीतरी. म्या म्हणलं बेसनच होय काय खराब झालं म्हणलं, फेकून दिलं म्या. काय व यंत मी तुला तेवढंही नाही समजत काय हो बापा, ते दुधाची साय होय ना, म्या जमा केली होती तूप बनवासाठी, काऊन फेकली तू ना? केवढी मेहनत लागली होती मले. मला माहीतच नव्हतं ललिता ताई का ते दुधाची साय तुम्ही जमा करून राहिल्या म्हणून, मला अं, समजलंच नाही काय होय ना काय नाही तर, म्हणून मी फेकून दिला. ते पिवळं पिवळं झालं होतं बापा, घालत बेकार होतं, चिकट चिकट बी होतं, म्हणून मी फेकून दिलं. मला तर सांगितलंही नाही तुम्ही का तुम्ही तूप बनवासाठी दुधाची साय जमा करून राहिल्या म्हणून. तुले सांगू सांगू करू काही बी करू, तुले सांगू सांगू करू बापा. हा काऊन फेकली, कुठं फेकली? नेऊन फेकली तिकडे कचऱ्यामध्ये. आणू काय? वा वा काही बी, आता कचऱ्यात नेऊन फेकले आणि कचऱ्यातलं आणतं काय? ते तर तू तू बनवून तुले चारू काय? मग आता मला नाही माहित होतं बा ते दुधाची साय होय तुपासाठी केले म्हणून. आता काय हो काजल, मला तर विचारते नाही तर मला विचारून घेते काय हे काय होय, फेकून देऊ काय? हट मा, तूप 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 बनवून तूप बनवून किती तामझाम केले बापा, दूध बोलावलं, गरम केलं, साय काढली, आता एवढं वाया गेलं, फेकून दिलं. <laughs> ललिता नेहमी सारखा तुया मोये मोये झाला हो बापा. <laughs> तूप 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 घे, शेवटी तूपच नाही बनलं. हा झाला तुया मोये मोये. <laughs> काय बिंदुताई हसता, माय तर असं झालं का किती अरमान ना म्या किती खुशीनं जमा केलं होतं तूप बनवून, माय तर असं झालं का बस दिल के अरमां में बह गए.